जय शिवराय मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्यातील प्रमुख कृषी संशोधन केंद्र यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. चला जाणून घ्या कृषी संस्थानाचे नाव. नंबर 1, मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र, ठिकाण पाडेगाव, जिल्हा सातारा. नंबर 2, विभागीय गहू गेरवा संशोधन केंद्र, ठिकाण महाबळेश्वर, जिल्हा सातारा. नंबर 3, तेलबिया संशोधन केंद्र, ठिकाण जळगाव, जिल्हा जळगाव. नंबर 4, पानवेल संशोधन केंद्र, ठिकाण कसबे दिग्रज, जिल्हा सांगली. नंबर 5, लिंबूवर्गीय फळ संशोधन केंद्र, ठिकाण श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. नंबर 6, द्राक्ष व कांदा संशोधन केंद्र, ठिकाण पिंपळगाव बसवंत, जिल्हा नाशिक. नंबर 7, खार जमीन संशोधन केंद्र, ठिकाण पनवेल, जिल्हा रायगड. नंबर 8, सागरी जीवशास्त्रीय संशोधन केंद्र, ठिकाण रत्नागिरी, जिल्हा रत्नागिरी. प्रादेशिक नारळ संशोधन केंद्र, ठिकाण भाट्ये, जिल्हा रत्नागिरी. नंबर 10, सुपारी संशोधन केंद्र, ठिकाण श्रीवर्धन, जिल्हा रायगड. नंबर 11, द्राक्ष संशोधन केंद्र, ठिकाण मांजरी, जिल्हा पुणे. नंबर 12, कापूस संशोधन केंद्र अकोला, ठिकाण अकोला, जिल्हा अकोला. व्हिडिओ इथे समाप्त करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ पाहत राहा.